आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. माणगाव उतेखोलवाडीत अज्ञात इसमाने दोन वाहने जाळली. माणगाव शहरात मागील काही दिवसांपासून धक्कादायक प्रकार समोर येत आहेत. यामध्ये अजून एक भर पडली आहे. माणगाव शहरातील उतेखोलवाडी येथे सर्वसामान्य वाघमारे कुटुंब हातावर कमविणे, मेहनत करून खाणे अशा परिस्थितीत बाळा वाघमारे यांची मुलं विलास वाघमारे, विनायक वाघमारे हे रिक्षा व प्रवासी वाहतूक गाडी असे व्यवसाय करतात. हे वाघमारे कुटुंब राहत असलेल्या उतेखोलवाडी येथील त्यांच्या राहत्या घरासमोर उभी असलेली रिक्षा व मॅक्सिमो गाडी ह्या दोन गाड्या अठ्ठावीस एप्रिलच्या रात्री अज्ञात इसमाने पेटवून दिल्यात. यामध्ये या दोन्ही गाड्यांची अगदी राख झाली आहे. या घटनेत वाघमारे यांच्या मालकीची रिक्षा क्रमांक एम एच शून्य सहा झेड बेचाळीस सत्तावन्न व मॅक्सिमो क्रमांक एम एच शून्य सहा बी ई पाचशे शेहेचाळीस या दोन्ही गाड्या जळून खाक झाल्या आहेत. ठाम मत मराठी न्यूजसाठी सचिन पवार, माणगाव.
नमस्कार, माझे नाव विलास बालराव वाघमारे. मी उतेखोलवाडीतला रहिवासी असून मी सकाळ ते संध्याकाळी माझ्या दोन गाड्या पोटापाण्यासाठी बाहेर काढतो आणि संध्याकाळी मी घरी लावल्याच्या नंतर रात्रीच्या ह्याच्यात काय त्यांनी अचानक काय झालं ते मलाही कळलं नाही. आणि जर झाले असेल तर पोलिसांनी वगैरे यांनी मला सहकार्य करून कोणी काय केलं असेल ते शोधून काढून द्यावं ही विनंती.
ही आग कधी लागली समजलं का?
ही आग सकाळी साडेतीन ते साडेचारच्या सुमारास लागलेली आहे, कारण की साडेचारला आम्ही बाहेर पडून आम्ही तिला विझून आटोक्यात आणलेली आहे.
कोणावरती संशय वगैरे आहे का?
कोणावर आता माहीत नसल्यामुळे कोणावर संशय घेऊ शकत नाही.
व कोणाशी वादविवाद वगैरे असा कोणाकडे?
वादविवाद तर अजूनपर्यंत मी कोणा गेलेलो नाही आणि कोणाशी राहिलेलो पण नाही वाद करायसाठी.
ज्यावेळेस तुम्ही गाडी फिरवता त्यावेळेस असं काय तुम्हाला दिसण्यात आलं की गाडीमध्ये काय कुठला पार्ट वगैरे का असं काही?
असं काही अद्याप नाही, कारण की गाडी दुपारी तीन ते रात्री बारा तीन अशी बारा तास राहिल्यामुळे तिच्यातनं काहीच होऊ होण्याची शक्यता पण नाही की शॉर्ट सर्किट झालेली आहे वगैरे काय.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.